आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 9860109071, 9552225224.
कल्याण नगर महामार्गावरील अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयाजवळ अंदाजे दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकल व टेम्पोच्या अपघातात मोटारसायकलवरील दोघांचा मृत्यू व एक व्यक्ती गंभीर जखमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अपघाताची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुरेश गेंगजे, श्यामसुंदर जायभाजे, संदीप पोते, नामदेव बांबाळे, नदीम तडवी, सचिन गोरे, पोलीस पाटील किरण भोर, विलास बटवाल तत्काळ घटनास्थळी हजर झाले. या अपघातात रवींद्र सावळेराम भुतांबरे वय 22 व कुणाल नानाभाऊ काळे वय 17 दोघेही राहणार मोरदरा आंबेगव्हाण यांचा जागीच मृत्यू झाला असून श्रीकांत खंडू काळे वय 17 हा गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे हिंदवी न्यूज ब्युरो ओतूर यांनी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.